गौतम बुद्धाच्या रूपानं या जगाला गुरु मिळाला. गुरु तर मिळालाच, पण या गुरुना आज शिष्यही बनवले. बनवले का नाही? अज्ञात कौंडिन्य, वप्प, महानाम, अश्वजित आणि भद्दिय. किती लोकांना धम्म दिला? म्हणूनच वामनदादा कर्डकांनी म्हटलं असेल, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. भगवंताच्या धम्माची सुरुवात किती लोकांनी झाली? पाच लोकांनी. तर आजच्याच दिवसाला भगवान बुद्धांनी पाच शिष्यांना, परिव्राजकांना, संन्याशांना धम्म दीक्षा दिली, त्यांना भिक्खू बनवलं, ते संघामध्ये प्रवज्जित झाले, भिक्खू बनले. समजलं का? म्हणजे या जगाला बुद्ध नावाचा गुरुही मिळाला आणि बुद्ध नावाच्या गुरुने आजच्याच दिवसाला आपला भिक्खू संघ सुद्धा, शिष्य संघ तयार केला. गुरु शिष्य परंपरा आजच्या दिवसाला तयार झालेली आहे. आलं का लक्षात तुम्हाला? आलं का? तर याला गुरुपौर्णिमा का म्हणतात, हे आपण आता या ठिकाणी लक्षात घेतलेलं आहे. तर बुद्ध नावाचा गुरु हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे आपल्या जीवनामध्ये. मला एक गोष्ट सांगा, बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये गुरु केलं होतं का कुणाला? केलं होतं का गुरु? अरे अरे, तर बाबासाहेबांच्या जीवनामध्ये गुरु होते किंवा नाही? गुरुविना मार्ग आहे का नाही? जो गुरगुर करता है वो गुरु है. समजलं का? गुरगुर करताय म्हणजे वाघासारखा गुरगुर नाही, ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्ञानानं गुरगुरणं, असं कोड्ड नाही. समजलं का तुम्हाला? तर बाबासाहेबांच्या घरामध्ये पहिल्यांदा तर कबीराचं नॉलेज होतं, त्यांचे वडील तर कबीरपंथी होते. आणि लहानपणापासून कोणते गुरु भेटले मग? तसं जर पाहतो म्हणलं तर त्यांच्या घरी पहिल्यांदा कबीरच भेटले. पहिले गुरु त्यानं मानलं जरी नसेल, बुद्धालाच गुरु म्हटलं बाबासाहेबांनी, ठीक आहे ना? पण पहिले कोणतं ज्ञान त्यांच्या घरावर? बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये पहिल्यांदा कबीराचेच दोहे भजन व्हायचे. आलं का लक्षात तुम्हाला? तर कबीराला आणि नंतर त्यांना केळुसकर गुरुजींचं पुस्तक मिळालं, त्यांनी बुद्धाचं ते पुस्तक वाचलं, मग त्यांनी बुद्धाला मनोमन आपला गुरु स्वीकारलं. मग ज्योतिबांची पुस्तकं वाचले, गुलामगिरी, त्यांचं साहित्य क्रांतिकारी वाटलं, समतावादी वाटलं, मग ज्योतिबा फुलेंना सुद्धा गुरु मानलं. पण बाबासाहेबांचे सर्वश्रेष्ठ गुरु कोण आहे? तथागत भगवान गौतम बुद्ध. तीनही गुरुच आहे, पण सर्वश्रेष्ठ गुरु कोण आहे? म्हणूनच एक गाणं तयार आहे, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. तर आता आपल्या गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, बाबासाहेबांनी आपल्याला नागपूरला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. बुद्ध धम्म बाबासाहेबांनीच दावला, मार्ग त्यांनीच दिला, बौद्ध धम्म त्यांच्यामुळेच मिळाला. त्याच्यामुळे बाबासाहेब आमचे काय आहे? गुरुच आहे. पण बाबासाहेबांचे गुरु कोण आहे?
तथागत बुद्ध. पण आपले बाबासाहेबही गुरुच आहे, बुद्धही गुरुच आहे. आपले माता पिता आपले कोण आहे? गुरुच आहे. जे आपल्याला चांगल्या पद्धतीने शाळेमध्ये ज्यांनी शिकवलं असेल, आपली जडणघडण केली असेल ज्या शिक्षकांनी, तेही आपले कोण आहे? गुरु आहे. पण जगात बुद्धासारखा गुरु नाही. बरं झालं बुद्धासारखा गुरु बाबासाहेबांना मिळाला आणि बाबासाहेबांनी बुद्धाला गुरु मानलं आणि आपणही बाबासाहेबांनी आपल्याला त्याच गुरुकडं जा असं सांगितलं. कोणत्या गुरुकडे जा म्हणते? बुद्ध नावाच्या गुरुकडे जा. पण आपले लोक बुद्ध नावाचा गुरु सोडून देते आणि दुसऱ्या बुवा बाबाले, उघड्या नागड्यालेच गुरु बनवून राहिले. आहे का? आमचा गुरु कोणता? तर तो वित्तू बाबा, गुना बाबा, भोजा बाबा. तर आपण ते गुरु त्याच्या मागं लागलो, पण बुद्धासारखा गुरु मिळेल का तुम्हाला? मग बाबासाहेबांनी आपल्याला कोणते गुरुकडे जा म्हणते? कोणता शास्ता, कोणता गुरु? बुद्ध नावाच्या गुरुकडे. पण आपण टाकून दिलं. तर आज गुरु पौर्णिमा आहे, आखाडी पौर्णिमा आहे. आलं का लक्षात तुम्हाला? तर मी आखाडी पौर्णिमेचं याच्यासाठी महत्व सांगतो. आखाडी पौर्णिमेचं पहिलं महत्व आहे, आजच्या दिवसाला महामायेला गर्भसंभव झाला. गर्भसंभव हा शब्द बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथामध्ये वापरलेला आहे. म्हणजे महामायेला गर्भधारणा झाली. आता एखाद्या बाईला दिवस गेले तर तिले जास्त कळते का दुसऱ्या बाईला जास्त कळते? आता तुम्ही स्त्रिया आहे, उपासिका, तुम्हालाच माहित असेल, आपल्याला दिवस गेले आहे किंवा नाही गेले आहे, तसं वाटत आहे तिला, तसं चाहूल वाटत आहे, तर महामायेला चाहूल वाटली. समजलं तुम्हाला? तिच्या स्वप्नामध्ये सुमेध बोधिसत्व नावाचा पांढरा शुभ्र हत्ती आला. हत्ती म्हणजे नाग या शब्दाचा अर्थ पालीमध्ये हत्ती होत असते. पांढरा हत्ती आणि पांढरं कमळाचं फूल. जसं लोक आता म्हणतात ना, हिंदू धर्मामध्ये पुंडरीक वरदे म्हणतात का ना, पुंडरीक म्हणजे पांढरं कमळ. म्हणजे महामाया देवीच्या, कोलीयवंशी महामाया देवीच्या स्वप्नामध्ये सुमेध बोधिसत्व नावाचा पांढरा शुभ्र हत्ती आणि त्या पांढऱ्या शुभ्र हत्तीच्या सोंडमध्ये पांढरं कमळाचं फूल, त्या पांढऱ्या कमळाच्या फुलालाच पाली प्राकृत भाषेमध्ये पुंडरीक असं म्हणतात. आलं का लक्षात तुम्हाला? तर ते तिला दिवस गेले आखाडी पौर्णिमेला, तर तिनं सकाळी सकाळी गुड न्यूज सांगितली. कोणाला? राजा शुद्धोदनाला सांगितली. सकाळी उठली आणि गुड न्यूज सांगितली तिनं. आणि म्हणे, मला जे स्वप्न पडलं का नाही आणि मला दिवस गेले, मला स्वप्न पडलं, त्या स्वप्नाचा अर्थ लावण्यासाठी तुम्ही आता काही लोकांना घरी बोलवा. मी ती कहाणी सांगणार नाही, प्रवचन लांबलचक होईल. तर महामायला आखाडी पौर्णिमेचं पहिलं महत्व ध्यानात घ्या. मी म्हणजे थोडं जास्त प्रवचन लांबणीवर नाही झालं पाहिजे म्हणून मी सांगत आहो. आखाडी पौर्णिमेचं पहिलं महत्व आहे, महामायेला गर्भधारणा झाली. ती गुड न्यूज तिने राजा शुद्धोधनांना सांगितली. समजलं अल्पशा भाषेमध्ये?
आणि राजा शुद्धोधन आणि महामाया देवीचा खूप दिवस झाले होते, मंगल परिणय झाला होता, लग्न झालं होतं, परंतु ते दुःखी होते, कारण लग्नाला पुष्कळ वर्ष झाली पण मूलबाळ होत नव्हतं. आणि म्हणून ज्या दिवशी ती गर्भधारणा झाली तो दिवस म्हणजे आखाडी पौर्णिमा होय. तर तुम्ही लोक अजूनही बाबासाहेबांनी दीक्षा दिली तर तुमच्या मोहल्ल्यामध्ये, नाचणगावामध्ये जर का एखाद्या नवीन पोरीचं यावर्षी लग्न झालं असेल तर आखाडी पौर्णिमेला तुम्ही पहिल्या आखाडीले पोरीले आणास लागते. ही ब्राह्मणी परंपरा, ही मिथ्या परंपरा, ही अंधश्रद्धा आहे, याच्यातून तुम्ही बाहेर पडा. समजलं का तुम्हाला? आखाडी पौर्णिमेला काय झालं मग? काय झालं? महामायेला गर्भधारणा झाली. झालीच नसती तर जगाला बुद्ध दिसला असता का? मग किती मंगल पवित्र दिवस आहे आखाडी पौर्णिमा. बौद्धांचे खरे सण 12 महिन्याच्या 12 पौर्णिमाच आहे. प्रत्येक 12 महिन्याच्या पौर्णिमेला काही ना काहीतरी बुद्धाच्या जीवनात काही चांगल्या चांगल्या घटना घडलेल्या आहे. म्हणून पौर्णिमेला झोपून राहू नका. तुम्ही आज आळस केला असन, दलिंद्रासारखे वर्षावासाची सुरुवात दारिद्र्यानं केली असन, तुम्ही झोपेतून उठले नसताल तर तुमच्या आखाडी वर्षावास कसा जाईल? तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्ध, चांगलं असं मैत्रीचं वातावरण, मंगलदायक वातावरण कसं राहील? तुम्ही पौर्णिमेला आज झोपून राहिले असेल 9 वाजेपर्यंत, तर तुम्ही विहारात अगरबत्तीला आलेच नसेल, काय केलं झाला, मग आपली सुरुवात कधी झाली? मग राहील का आपल्या घरामध्ये मंगलदायक वातावरण? तुमच्या मुलं अभ्यास करतील का छान? तुमच्या घरामध्ये चिडचिडपणा राहील का नाही? आहे का मंगलदायक वातावरण? प्रसन्न वातावरणाची सुरुवात करायला पाहिजे ना आपल्या समाजातील लोकांना. आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोक झोपून राहतात पौर्णिमेले. तिथे लोक माहित आहे का, पूर्ण बौद्ध राष्ट्रामध्ये रात्रभर महापरित्राण पाठ करतात. आजच्या दिवसाला धम्मचक्क पवत्तन सुत्ताचा, लखन सुत्ताचा उपदेश भगवान बुद्धांनी दिला होता, त्याचंही पठण करतात. रात्रभर महापरित्राण पाठ करतात भिक्खू संघामध्ये. तुम्हाला अर्धा घंटा बसणं होत नाही, ते लोक रात्रभर असे पालथी मांडून बसतात. समजलं का? आणि सकाळी थोडेसे घरी जातात, तर मग 4 वाजता पुन्हा पूजेला येतात. कमळाची मस्त फुलं आणि सर्व आपल्या घरचा मुलगा मुलगी, कुटुंबातले सगळे सदस्य पांढरे कपडे वस्त्र घालून हातात कमळाची फुलं घेऊन येतात आणि बुद्धाला वाहतात. इतके गच्च विहार भरलेले असतात बौद्ध राष्ट्रामध्ये. काय चमचम असते, काय त्याचे तोरण पताका, फुलांचा सडा, खर्च. आणि त्या दिवशी भिक्खू संघाची तर खूपच हे असते, संघदान, भोजनदान, इतकं सुंदर असते वातावरण. आणि आपल्या इथले लोक पौर्णिमेलाही झोपून राहतात. मी त्याच्याकडे जाणार नाही, परंतु लक्षात घ्या, दुसरं महत्व कोणतं आहे? पहिलं महत्व कोणतं आहे? आखाडी पौर्णिमेला महामायेला दिवस गेले. दुसरं मी महत्व सांगतो या ठिकाणी आखाडी पौर्णिमेचं.
दुसरं महत्व आहे आखाडी पौर्णिमेचं, शाक्य आणि कोलीय यांच्या बीचोबीच, यांच्या शेतीच्या मधोमध एक रोहिणी नावाची नदी वाहत होती आणि त्या रोहिणी नदीचं पाणी सर्वप्रथम शेतीच्या ओलिती करता कोणी घ्यायचं या संदर्भात नेहमी नेहमी युद्ध होत होते आणि लढाया होत होत्या. आणि म्हणून आता होऊन जाऊ द्या म्हणून शाक्य आणि कोलियांमध्ये भीषण युद्ध होणार होतं. कायच्यासाठी युद्ध होणार होतं? कायच्यासाठी? पाण्यासाठी. ते रोहिणी नदीचं पाणी लाल झालं असतं. युद्ध म्हणजे दोन बायांचं किंवा दोन माणसाचं भांडण नव्हे, हजारो माणसं मारल्या गेली असती, स्त्रिया विधवा झाल्या असत्या, मुलं अनाथ झाले असते. आणि युद्ध करणं चांगली गोष्ट नाही. आणि त्यावेळी सिद्धार्थ गौतम, बुद्ध व्हायचेच आहे ते, बोधिसत्व सिद्धार्थ गौतम शाक्य संघाचे ते सदस्य होते. 20 वर्षाचं वय लागत होतं आणि मग त्यांनी युद्धामध्ये नकार दिला, मी युद्ध करणार, मी तलवार हातात घेणार नाही. त्याची आई म्हणते, बघा बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथामध्ये उदाहरण आहे, तुम्ही बोलू नका. त्याची आई काय म्हणते, हे सिद्धार्थ गौतमा, क्षत्रियांचा धर्म आहे युद्ध करणे. बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथातली ओळ सांगत आहोत. काय म्हणते ते? क्षत्रियांचा धर्म आहे युद्ध करणं, आपल्या प्रजेचं, देशाचं रक्षण करणं. आलं का लक्षात तुम्हाला? तर आपल्या प्रजेचं, आपल्या प्रांताचं काय करणं? रक्षण करणं. तर कोण म्हणत आहे असं? तर ते काय म्हणते, हे सिद्धार्थ गौतमा, त्या युद्धामध्ये तू सहभाग घे. कोण म्हणत आहे? राजा शुद्धोदन म्हणत आहे आणि महाप्रजापती गौतमी म्हणत आहे. समजलं का? तर ते तुम्हाला काय म्हणते, आई म्हणते, ते आई काय म्हणते, महाप्रजापती गौतमी, महाप्रजापती गौतमी म्हणते, क्षत्रियांचा धर्म आहे युद्ध करणे. तर सिद्धार्थ गौतम त्याच्या आईला कसं उत्तर देतो? आई, एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला मारून टाकणं हा कुठला धर्म आहे? समजलं तुम्हाला? त्याची आई काय म्हणत आहे? क्षत्रियाचा धर्म आहे, पण एका व्यक्तीनं दुसऱ्या माणसाला मारून टाकणं, त्याची हत्या करणं युद्धामध्ये, हा कुठला धर्म असू शकतो? कारण तुम्हाला माहित आहे, राजहंस पक्षी वाचवला. मी तिथपर्यंत जाणार नाही, आपलं प्रवचन लांब होईल. तर म्हणून ते त्याच्यावर तीन अटी दिल्या जात असतात. एक तर सिद्धार्थ गौतमांनी युद्धासाठी तयार व्हावं, नाहीतर त्याच्या घराची जी मालमत्ता आहे, कपिलवस्तूची मालमत्ता, शेतीवाडी, राजमाल, याच्यावर काय होईल? बहिष्कृत जप्ती येईल. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, एकतर त्यानं परिव्राजक संन्याशी बनून जंगलामध्ये कुठेतरी निघून जावं. समजलं का तुम्हाला? ही कहाणी खूप मोठी आहे, महाभिनिष्क्रमण म्हणतात. तर आजच्या आखाडी पौर्णिमेचं दुसरं महत्व आहे बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाचं महाभिनिष्क्रमण. महाभिनिष्क्रमण म्हणजे काय? नैष्क्रम्य नावाची एक पारमिता आहे 10 पारमितामध्ये. महाभिनिष्क्रमण म्हणजे गृहत्याग. आता गृहत्याग दोन प्रकारचा आहे. आपल्या समाजातील लोक बाबासाहेबांच्या संविधानामुळे, शिक्षणामुळे, आरक्षणामुळे विदेशात गेले, तिकडंच लग्न केले, तिकडंच आपले मुलं बाळ केले, तिकडंच राहत आहे. मग ते कोणाच्यासाठी गेले? स्वतःसाठी गेले. विदेशात गेले कारण आपल्या समाजातले पोरं आताही शिकतात ना, विदेशात जातात. मग ते स्वतःचा पॅकेज घ्यासाठी, बड्या पगारावर जासाठी, पैसे कमावण्यासाठी, स्वतःच्या सुखासाठी गेले. पण बुद्ध इथं एवढा मोठ्या सुखाचा, सर्वस्व सुखाचा.